आज बालिका दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, शिक्षक वृंद व विद्यार्थी बालमित्रांनो, अर्वाचीन मराठी कवितेच्या जनक, समता चळवळीच्या खंद्या पुरस्कर्त्या, वेळ प्रसंगी कच न खाता प्रबोधन चळवळीला गतिमान करणाऱ्या आद्य भारतीय प्रशिक्षित अध्यापिका आणि पहिल्या भारतीय यशस्वी मुख्याध्यापिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831ला झाला. त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावी झाला. त्यांचे वडील खंडोजी नेवसे पाटील होते. ज्योतिराव सावित्रीच्या जीवनपटाचे महान कर्तृत्वाचे सर्वांगीण दर्शन ऐकले असता एक बाब चटकन लक्षात येते. एकमेकांना समजून घेणारे हे एक जगातील आदर्श जोडपं होतं. समाजसुधारकांच्या चरित्रावर एक दृष्टिक्षेप टाकला असता लक्षात येते की त्यांना प्रारंभिक घराच्या उंबरठ्यापासूनच विरोध होत असतो. तसा विरोध ज्योतिराव व सावित्रीबाई यांना पण झाला. त्यांना घर सोडावे लागले. समाजक्रांतीच्या इतिहासातील ही अग्रणी जोडी एकमेकास सर्वांगाने मेड फॉर इच अदर ठरलेली आदर्श जोडी होती. अनेक समाज क्रांतिकारकांच्या आयुष्यात अशा प्रकारचा जीवनसाथी न लाभल्याची अनेक उदाहरणे पाहावयास मिळतात. त्यामुळे त्या समाज क्रांतिकारकाला आपले ध्येय प्राप्त करण्यास मर्यादा पडल्या. परंतु येथे सावित्रीबाई क्वचित प्रसंगी ज्योतिरावांच्याही पुढे गेल्याचे दिसून येते. ज्योतिराव सावित्रीबाईंचे लग्न इसवी सन 1840 साली नायगावात पार पडले. जय हिंद, जय सावित्रीबाई, जय ज्योतिराव.